महिला तलाठीसह रोजगार सेवक आणि खाजगी व्यक्तीविरुद्ध लाच प्रकरणी गुन्हा दाखल. धुळे एसीबीची चाळीसगाव तालुक्यात कारवाई. वडिलोपार्जित शेत जमिनीच्या नोंदी संदर्भातील समस्यांवर तोडगा काढून देण्याच्या मोबदल्यात पंचवीस हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी चाळीसगाव तालुक्यातील पाथर्जे येथील महिला तलाठी, रोजगार सेवक आणि एका खाजगी व्यक्तीविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली आहे. तक्रारदाराने त्याच्या वडिलोपार्जित शेत जमिनीची नोंद करून घेण्यासाठी दोन जुलै रोजी महिला तलाठी श्रीमती मोमीन यांच्याकडे अर्ज केला होता. यावेळी मोमीन यांनी कामासाठी ग्रामपंचायत लांजेचे रोजगार सेवक वाडीलाल पवार यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितले. त्यानंतर झालेल्या दोन भेटींमध्ये तलाठी मोमीन यांनी पंचवीस हजार रुपये लाच मागितले व ती रक्कम वाडीलाल पवार यांच्याकडे देण्यास सांगितले. याच दरम्यान खाजगी व्यक्ती दादाबाबू जाधव याने तक्रारदाराला लाच देण्यास प्रवृत्त केले. या प्रकाराबाबत तक्रारदाराने धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार तीस जुलै रोजी सापळा रचण्यात आला. या सापळ्यात वाडीलाल पवार यांना तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणात खाजगी व्यक्ती दादा जाधवलाही ताब्यात घेण्यात आले आहे. या तीनही संशयितांविरोधात चाळीसगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई नाशिक विभागीय परिक्षेत्राचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक भारत तांगडे, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, यशवंत बोरसे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली आहे.